अध्यक्ष महोदय, गिरणी कामगारांच्या घराच्या प्रश्नावर संभ्रमावस्था महाराष्ट्रात आहे. एक असंतोष निर्माण झालेला आहे. चौदा कामगार संघटना एकत्रित आलेल्या आहेत आणि आज त्यांनी लॉंग मार्च जिजामात जिजाबाई भोसले उद्यान, वीरमाता जिजाबाई भोसले उद्यानापासून काढलेला आहे. अध्यक्ष महोदय, आपण आघाडीच्या सरकारने म्हाडाच्या सहयोगाने गृहनिर्माण योजना लागू केलेली होती.
वेळच नाही हो.
गिरणी कामगारांना मुंबईतच घरं मिळाली पाहिजेत अशी त्यांची मागणी आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पंचवीस एप्रिल प दोन हजार पंचवीसला सह्याद्री अतिथीगृहात सहमती दर्शवलेली आहे. त्यासाठी मुंबईत होणाऱ्या उपलब्ध जागांची माहिती काढायला सांगितलेली आहे. पण अध्यक्ष महोदय, बऱ्याच जागा आहेत, त्याची यादी घेत सांगत नाही. Finlay, Tata, Sitaram, India United, जाम, दिग्विजय, पोद्दार आदी गिरण्यात मिळून जवळपास शहात्तर एकर जमीन शिल्लक आहे. कोहिनूरला कोहिनूर एक आणि दोन मधुसूदन एन टी सीच्या ताब्यात आहे. अशा बऱ्याच जवळपास जागा आहेत. अध्यक्ष महोदय, त्या गिरण्यांच्याकडची जागा देण्याच्या ऐवजी सरकारने मुंबईपासून दूर शेलू आणि वांगणी येथील सरकारच्या नियोजित गृहनिर्माण योजनेला कामगारांनी पूर्णतः विरोध दर्शवलेला आहे. तिथं जाणार नाही म्हणतात.
संजय भाई, बैठो जगह पे.
तरी संशयाच्या भोवऱ्यात सापडलेली योजना शासनाने ताबडतोब रद्द करावी अशी त्यांची मागणी आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी जो अध्यादेश पारित केला आहे त्यात शेलू व वांगणी येथील घरे नाकारल्यास कामगारांचा घराचा हक्क राहणार नाही असे म्हटले आहे.
किती नंबर आता घेता येईल ना?
अध्यक्ष महोदय, हा काही योग्य न्याय असं मला वाटत नाही. या अध्यादेशातील हा जाचक मुद्दा रद्द करायला हवा. तसेच शासनाने या girni कामगारांना मुंबईतच घरे मिळावीत यासाठी विविध पर्यायाची चाचपणी करावी आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्यात लक्ष घालावं.
ठीक. शासनाने दिलेल्या माहितीची नोंद घेऊन, उपमुख्यमंत्री महोदय, शासनाने दिलेल्या माहितीची नोंद घेऊन उचित कारवाई करावी.
होय.